नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
अहिल्यादेवींच्या विचाराने देश पुढे जाईल, नामदार जयकुमार गोरे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विश्वविक्रमी रांगोळीचे नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराने समाज आणि देश पुढे नेला पाहिजे आणि तो जाईल, असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी शुक्रवारी मिरजेत केले. मिरज येथील गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त विश्वविक्रमी रांगोळी रेखाटण्यात आली आहे. त्याचे उद्घाटन नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नामदार जयकुमार गोरे म्हणाले की हिंदूंची मंदिरे पुन्हा उभा करण्याचे काम अहिल्यादेवी होळकर यांनी केले. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अहिल्यादेवींच्या विचाराचे काम केले. जलयुक्त शिवाराच्या कामास अहिल्यादेवींनी त्याकाळी सुरुवात केली. चौंडी येथे आठशे एकसष्ट कोटी रुपये खर्चून अहिल्यादेवींचे भव्य स्मारक होणार आहे. राज्यात सत्तावीस हजार ग्रामपंचायती आहेत. त्या ग्रामपंचायतीमधील पंचावन्न हजार महिलांना अहिल्यादेवी यांच्या नावाने पुरस्कार दिले जाणार आहेत. आठशे तीर्थक्षेत्रांना निधी देण्याचे काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. अहिल्यादेवींच्या विचारांचा समाज पुढे नेला पाहिजे. माजी महापौर संगीताताई खोत यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. माजी नगरसेवक विठ्ठल खोत, दयानंद खोत यांनी संयोजन केले. यावेळी माजी मंत्री आमदार सुरेश खाडे, आमदार सत्यजित देशमुख, गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, भाजपच्या नीताताई केळकर, माजी आमदार दिनकर पाटील, शेखर इनामदार, दीपक बाबा शिंदे, मकरंद देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय कडणे यांनी केले, तर आभार दयानंद खोत यांनी मानले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.